पप्पू शेठ थोरवे उपस्थित आहेत, त्यांचंही हार्दिक स्वागत.
पैलवान शिवाजी उचाळे हे या ठिकाणी उपस्थित राहिले, यांचंही शिरूर तालुका कुस्ती संघाच्या वतीने हार्दिक असे स्वागत.
आर्यन खाडे, हा सुरू झाली कुस्ती. पुढचे साई शोधक टाकळेहाजी. साई आहे का? चला साई, लाल काशोम या लवकर, मॅट जवळ या, रेलिंगच्या आत या असाल तर. विराज पवार कोंडापूर, विराज पवार दोघं बी नाहीत, दोघंही गैर दिसत आहेत. आहेत का? पंचेचाळीस किलो पुकार दिल्यावर बाद व्हाल, लक्षात ठेवा, किंवा येणार असाल तर सांगा. साई शोधक टाकळे अजी लाल काशोम, विराज पवार कोंडापूर निळा काशोम असाल तर पटकन या. त्यानंतर महिला ओपन पात्रता फेरी पहिली सबुरी ढोकले करंदी रेड काशोम, प्रतीक्षा डमडेरे तळेगाव ब्ल्यू काशोम तयार. विराज पवार का? विराज पवार कोण आहे? विराज पवार नाही. आणि शिरूर मल्ल सम्राट कुमार महाराष्ट्र केसरी नॅशनल शिरूर तालुक्याच्या मातीतील अस्सल हिरा आबा शेंडगे आणि एक हिरे जन्माला आले शिरूरच्या भूमीमध्ये. परवा हिंदू गर्जनाला रघुनाथ दादा पवार मोठा सत्कार झाला. अशोक पवार हे त्यांचे सुपुत्र उपस्थित होते. सगळं कुटुंब मुख्यमंत्र्यांच्या हस्ते सत्कार झाला. पुणे जिल्ह्याला पहिली गदा मिळवून देणारे राष्ट्रकुल विजेते रघुनाथ सन्मान झाला. पहा किती परंपरा मोठी आहे अनेक, कारण हे सगळं श्रेय इथून जी प्रेरणा मिळते ना शिरूर तालुका कुस्तीगीर संघाच्या माध्यमातून शिरूर मल्ल सम्राट, बरीच पोरं हिंदू गर्जना स्पर्धेत उतरली होती. शिरूर म्हणजे राज्यस्तरीय स्पर्धेत उतरणं हे महत्वाचं आहे.
योगेशजी जाधव या ठिकाणी या शिरूर केसरी कुस्ती स्पर्धेच्या निमित्तानं आपण उपस्थित झालात, आपलंही मनपूर्वक स्वागत.
साई शोधक लाल काशम नाही का?
मनपूर्वक स्वागत.
लाल पट्टी बांधायची. विराज पवार नाही का? विराज पवार कोंडापूर असाल तर या लवकर पैलवान. वेळेचं बंधन सर्वांनाच आहे, कारण कडक ऊन आहे, मॅट लगेच मातीत असतं तर आपण साडेबारा पर्यंत चालवलं असतं, साडेबारा एक.
आणि हिंदुकुंज सगळ्या मातीतच चार आखाडे मातीचे होते, मातीचे, त्यामुळं साडेबारा. पण मॅटवर ती परिस्थिती नाही. अकरा वाजेपर्यंत जास्तीत जास्त आपण चालवू शकतो. काही काहींच्या पायात शूज नसतो. शूज वा शूज पाहिजे, प्रॉपर गणवेश पाहिजे.
बाबाजी शेठ ताठवडे ताथवडे मनपूर्वक स्वागत.
आणि संपलेल्या कुस्तीमध्ये समर्थ बोराडे रामलिंग हे पैलवान विजयी. साई सोदक विराज पवार कोंडापूर पहिला पुकार. विराज पवार पुकार द्यायचा का Pawar sir, Z S Pawar sir पहिला पुकार दिलाय. कोंडापूरचा विराज पवार आहे, येणार आहे का बघा. विराज पवार कोंडापूर येणार असाल. विराज पवार कोंडापूर पंचेचाळीस किलो.